हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये तुम्हाला गौरीचं केलेलं Decoration आणि सोबतच Gauri आगमन पाहायला मिळणार आहे. तर Gauri आगमनाच्या दिवशी आईने छानपैकी असं गौरीचं स्वागत केलं. त्यानंतर मी रांगोळीमध्ये असे पावलं काढले होते. मग आम्ही आरती वगैरे करून घेतली. इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. तुम्ही बघू शकता असं सुपामध्ये ना Gauri काढून ठेवल्या होत्या.
ते पुन्हा त्याची लाभ.
तीन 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 तीन, लवकर लवकर, तीन, लवकर लवकर. वंश, तुम्ही काय करायला?
मम्मीला हेल्प करायला.
ओके.
डन.
त्यानंतर सगळ्यांनी रात्रीची जेवणं वगैरे केली आणि आमचं Decoration चं काम सुरू झालं. तर बघा, असा काही मकर आम्ही सजवला होता. त्यानंतर फोमपट्टीला फुलं लावून खूप सुंदर दिसत होतं. माझं काम होतं Sadi नेसवायचं. तर सगळ्यात पहिले कोतळ्यांना मी खालीच घेऊन छानपैकी Sadi नेसवायला सुरुवात केली. म्हटलं चला आज आपण काष्टा ट्राय करावा आणि आमच्या लोखंडाच्या कोतळ्या आहेत तरी पण म्हटलं बघूया येतं का. जर लक्ष्म्यांची ही बॉडी असती ना गौरींची तर खूप इझी गेलं असतं, पण तरीही मी ट्राय केला आणि इतकं सुंदर ते टर्नआउट झालं होतं, तुम्ही बघू शकता. हे बघा. त्यानंतर दुसरी Sadi पण मी घालून घेतली. अर्जुन इकडे लाइटिंगचं वगैरे काम करत होते.
कसं वाटतंय?
चांगलं वाटेल.
छोटी पण छोटी एवढी छोटी.
हा, एवढी छोटी चालते.
एवढी छोटी
ऐकू, थोडी मोठी, थोडी मोठी दे.
छोटी म्हणलात ना मग तुम्ही.
थोडी मोठी.
वंशू द्या लवकर.
ओके ओके, मी द्यालो.
ओके,
लवकर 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 लवकर.
मी द्यालो.
जवळजवळ Decoration ला 2 ते 2.5 तास लागले होते आणि ते नंतर इतकं छान दिसत होतं, त्यामुळे सगळाच थकवा गेला होता आमचा.
झालं का वंशू तुमचं काम?
म्हणजे कसं दिसायले?
आता वरचं छान दिसाले तर खालचं नाही.
खालचं नाही, वरचं छान झालंय.
खालचं अजून करायचंय, वरचं छान झाले ना?
हा, वरचं छान झाले.
मला शाबास म्हण.
शाबास.
Thank you.
आणि हे छान झाले की नाही?
तर फक्त हेच लिहायला लावायचं.
हेडच राहिले, हेड लावू आपण आता. बघा किती 10:45 झालेत. आमची एक Gaurai आत्ता तयार झाली Sadi वगैरे घालून आणि अर्जुननी सगळं Decoration केलं इकडे आणि वंशूची Rangoli चालू आहे. ती मोडूच देत नाही.
झाली नाही.
झाली नाही का? चालू आहे. ओके, मोडूच दे.
कसं वाटलं Decoration?
Gauri बसल्यात आमच्या वरती जाऊन, खेळ अजून बाकी आहे. आणि हे बघा ह्यांचं Ganpati बाप्पा बनून बसलेत. Ganpati बाप्पा.
दुसऱ्या दिवशी सकाळी मी राहिलेलं जे काही Decoration होतं तेच इथं करत होते आणि अर्जुन सगळं फराळाचं वगैरे लक्ष्मी मातासमोर ठेवत होते. बरंचसं कामं तर आम्ही रात्रीच केली होती, झोपायला 2 वाजले होते, पण तरीही सकाळी उठून राहिलेली सगळी बाकीची आवरून घेतली सगळी कामं. कलश मांडणं, Rangoli काढणं, राहिलेलं जे काही समोर खेळ वगैरे मांडणं असतं ते सगळंच.
समोर या.
आणि मी इथं काम करत होते आणि अर्जुनचं मात्र खेळणीतला पक्षी काढून मला डिस्टर्ब करणं चालूच होतं. म्हणजे अशी काहीतरी कामं करत करत आमची मस्ती पण चालू होती.
फायनली 2 तासांनी Rangoli कंप्लीट झालेली आहे. इकडं बघ.
आणि गुडघे गेले, कंबर गेली.
आणि <laughs> मस्त Rangoli काढलेली आहे.
बनला कधी बाई?
हे बघ.
आईनं केले ते. हे बघ म्हणे. तुमचे किती झाले?
5-6 एवढ्या पैकी.
आईच्या स्माईलवरून कळालं किती झाले ते.
तुम्ही सांगा मम्मी किती केले?
एक.
बघ.
असं मोठे मोठे छान वाटतात म्हणून.
असं पकडायचं, असं दाबायचं मध्ये, खोल जाते.
ओके. आई ओके म्हणायला.
हो का? असं, हां, असं करायचं.
तुम्ही शिकवायला जायला?
आता हे बघा, खोल नाही गेले.
बापरे, कोण केले ती खोल नाही गेलेली?
ते नाही सांगणार मी. असले का? असले का?
होय.
हे बघा, ह्या अशा प्रकारे तयार झालेत.
पूर्ण दाखवा ना मग लुक माझा.
फुल लाव की एखादं, तिथं रोज आहे बघ.
हे कुठे लावलं? तुम्ही चेंज करून या ना, किती वेळ
हो.
थोडंसं लाव तिकडं ना, जास्त नाही. बघा यांना मागे लागून लागून असं थोडंसं टचअप द्यावं लागतंय. अजून छान दिसतात हो तुम्ही मग, म्हणून करते मी.
बघा पूर्ण सजावट झाल्यानंतर Gauri उभारल्यानंतर असं काहीसं दिसत होतं. आता संध्याकाळच्या वेळेला पूजा वगैरे असते, पण त्याआधीच Gauri इतक्या सुंदर दिसत होत्या, खूपच प्रसन्न घरामध्ये वाटत होतं. तुम्ही शॉर्टमध्ये पाहिलंच असतील, तरीसुद्धा मी यामध्ये क्लिप्स ॲड करून दिलेल्या आहेत. आणि साड्या कशा वाटत आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा गौराईच्या. त्यानंतर मी आईने असे दिवे लावून घेतले, कारण की प्रत्येकीचे 16-16 दिवे लावायचे होते. आणि मस्त अशी मग आम्ही पूजेला सुरुवात केली. घरामध्ये इतकं भारी वातावरण होतं ना. मी आणि अर्जुननी पहिले आरती करून घेतली, त्यानंतर आई पप्पांनी आरती केली.
गौरम करुणावतार.
Behind the scenes.
नेक्स्ट डेला गाठी घ्यायच्या होत्या, त्यासाठीच आम्ही दोघी इथे बसलो होतो.
काय करताय तुम्ही आर्ट अँड क्राफ्ट, वंशू आणि मामी?
माझ्या मागे लागलेत, काय तर करून द्या, फुग्यात पाणी भरून द्या, हे करून द्या.
फुग्यात पाणी भरलं तुम्ही आणि आता स्माइली बनवायला असं.
वंशू, स्केच पेन नाहीये का तुमच्याकडं?
स्केच पेन तर माझ्या बॅग मध्ये आहेत पेन्सिल.
हा, पेन्सिल नाही पाहिजे हो.
तर
दोघं बिझी आहेत आर्ट अँड क्राफ्ट बनवण्यात.
दोघं बिझी आहेत नाही, वंशूने मला कामाला लावले. हे बनवून द्या मामी, ते बनवून द्या, आणि स्वतः काय बघत बसलेत माझ्याकडं. धरा रंगवा, हे तुम्ही रंगवा, कलर करा.
हा, आता मी करतो ते दुसरं वाला. हा.
करा.
ए मीच करते. फाडायले का? पाडले तिकडून एका दोघी करून.
असं फिरवायचं असते त्याला.
आदर करायचंय बघा, असं जास्त प्रेशर नाही द्यायचं.